नमस्कार, Achiever Medical Counselling सेंटरमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये नवीन government B M S college, नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय याच्या उभारणीसाठी, स्थापनेसाठी त्या ठिकाणी शासन निर्णय जी आर त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर कोणतं शासकीय आयुर्वेद महाविद्यालय त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये चालू होणार आहे, तर तो जो जी आर आहे तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. कागल, जिल्हा कोल्हापूर येथे शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित शंभर रुग्णखाटांचे आयुर्वेद रुग्णालय स्थापन करण्याबाबत. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका या ठिकाणी शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित शंभर रुग्णखाटांचे आयुर्वेद रुग् रुग्णालय स्थापन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने सादर करण्यात आलेल्या प्रस्तावास दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता प्राप्त झाली आहे. मंत्रिमंडळाच्या मान्यतेच्या अनुषंगाने शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. तर कागल, जिल्हा कोल्हापूर येथे भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग, नवी दिल्ली यांच्या मान्यतेनंतर शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित शंभर रुग्णखाटांचे आयुर्वेद रुग्णालय सुरू करण्यास शासन मान्यता शासन मान्यता देण्यात येत आहे. तर या ठिकाणी कागल, जिल्हा कोल्हापूर येथे शंभर विद्यार्थी इंटेक कॅपॅसिटी असणारं शंभर इंटेक कॅपॅसिटी असणारं त्या ठिकाणी नवीन गव्हर्मेंट आयुर्वेद कॉलेज त्या ठिकाणी येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये या ठिकाणी चालू होऊ शकतं. तर याच्या स्थापनेसाठी या ठिकाणी निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. शासनाकडून त्यासाठी परमिशन भेटलेले आहे. येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये किंवा तीन चार वर्षामध्ये हे कॉलेज त्या ठिकाणी new government B M S college त्या ठिकाणी चालू होऊ शकतं. नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय रुग्णालयासाठी भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोगाच्या मान मा मानकांनुसार पदनिर्मिती, बांधकाम, यंत्र सामुग्री व देखभाल, आवर्ती खर्च व बाह्यस्रोत खर्च यासाठी एकूण रुपये चारशे सत्त्याऐंशी पॉईंट दहा कोटी एवढा इतका खर्च अपेक्षित त्या ठिकाणी असून विवरणपत्र ड मध्ये दर्शवल्याप्रमाणे आवश्यक निधी उपलब्ध करून घेऊन सदर निधीच्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. तर या कॉलेजच्या स्थापनेसाठी, इस्टॅब्लिशमेंटसाठी त्या ठिकाणी चारशे सत्त्याऐंशी पॉईंट दहा कोटी एवढा खर्च त्या ठिकाणी शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि <clears throat> महामंत्री वैद्यकीय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली समि समितीमार्फत नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित शंभर रुग्ण खाटांचे रुग्णालय यासाठी निक निकषानुसार आवश्यक व सुयोग्य जागा किमान पाच एकर निश्चित करून सदर जागा जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्यामार्फत निशुल्क उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच सदर जागेत नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय स्थापन करण्यास मा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यामध्ये शंभर इंटेक कॅपॅसिटी असणारं नवीन शासकीय महाविद्यालय, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय, नवीन government B M S college त्या ठिकाणी येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये त्या ठिकाणी चालू होऊ शकतं. ही एक त्या ठिकाणी आनंदाची बाब आपल्याला आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. तर हे जे काही नवीन महाविद्यालय आहे हे येणाऱ्या दोन तीन वर्षात किंवा तीन चार वर्षामध्ये त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी येऊ शकतं. हा जो जी आर आहे हा एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी त्या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे. तर हा आपण या ठिकाणी या जी आरचं वाचन या ठिकाणी केलेलं आहे. तर जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा नवीन माहिती त्या ठिकाणी मेडिकल फील्डविषयी माहिती होईल. आणि त्याचप्रमाणे ॲडमिशन रिलेटेड माहिती त्या ठिकाणी आपण व्हॉट्सॲप ग्रुपवर टाकत असतो. तर व्हॉट्सॲप ग्रुपची जी काही लिंक आहे ती त्या ठिकाणी आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओचे दिलेले आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी ग्रुप जॉईन करू शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.